बोला. नळगंगा पायदिंडी सोहळा आपल्या गुळुंचवाडी गावातून 22/11/2024 वार शुक्रवार या दिवशी आपल्या दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे. पहिला प्रवास आपण गुळुंचवाडी ते भागडी या परिसरामध्ये चहापाणी, नाश्ता, मुक्कामाची सोय ही सर्व होत असताना दुसऱ्या दिवशी आपण भागडी ह्या गावावरून उठल्यानंतर पलीकडचं काठापूर, खुर्द काठापूर आणि बुद्रुक काठापूर ह्या गावामध्ये देखील सुद्धा आपली चहा पाण्याची, नाश्त्याची आणि भोजनाची चांगल्या प्रकारे व्यवस्था झालेली आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला बऱ्याच वर्षापासून राजेंद्र सुखदेव करंजखिले यांच्याकडं आपल्याला चहा पाणी किंवा लिंबू सरबत अथवा काहीतरी या माध्यमाने या ठिकाणी त्यांच्याकडून सेवा घडत आहे. आता पुढीलही प्रवास आपल्याला ह्याच पद्धतीनं काही काही भाविकांचा चहा पाणी, नाश्ता या रूपामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आणि आजचा जो मुक्काम आहे तो आपला भागडी थापेवाडी अंकुश गव्हाणे, हौसाबाई गव्हाणे यांच्या आपण गावामध्ये आपण सार्वजनिक गावाच्या दृष्टिकोनानं मंदिरापाशी जाऊन सर्व लोक आपल्याला त्या ठिकाणी महाप्रसाद त्या ठिकाणी करत आहेत आणि अशा पद्धतीनं आपलं दिंडीचं नियोजन आहे. उद्या देखील सुद्धा सकाळी उठल्यानंतर आपण पाबळ ह्या ठिकाणी चहा पाणी, त्यानंतर थिटेवाडी येथे चिमनगिरी नंगे बाबा यांच्या मठावर तर कार्यक्रम महाप्रसादाचा होता. त्यानंतर आपला तो कार्यक्रम तीन झाल्यानंतर पुढील आपण दत्त मंदिर असेल, लालाशेठ बोरा असतील आणि मोहितेवाडीमध्ये आपला मुक्काम आहे. तो झाल्यानंतर आपला शेवटचा मुक्काम आळंदी या गावामध्ये, घेनंदवडगावमध्ये नेहरी करून आळंदी गावामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या सानिध्यामध्ये आपली जी शाळा आहे जीवन शिक्षण ज्ञानराज शिक्षण संस्था आळंदी देवाची, त्या ठिकाणी आपला मुक्काम आहे. आणि दशमी एकादशी ही झाल्यानंतर बारस सोडून आपली दिंडी पुन्हा आपल्या गावी परतत आहे.
ऐसे करीगा माझ्या भावा, ऐसे करीगा माझ्या भावा,
करीगा माझ्या भावा, ऐसे करीगा माझ्या भावा.
सख्या माझ्या ज्ञानदेवा, सख्या माझ्या ज्ञानदेवा, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर. ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर.
ज्ञानोबा माऊली म्हणून काय ते? म्हण, म्हण, म्हण.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव.